MGM चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लातूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौकामध्ये आहोत. अगोदर एक 16 दिवस उपोषण करते मल्हार योद्धा अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांनी पहिल्यांदा 16 दिवस आंदोलन केल्यानंतर शासनातर्फे त्यांना खोटं आश्वासन देण्यात आलं, त्याची पूर्तता झाली नाही. आता गेल्या 19 दिवसांपासून ते उपोषण करतायत. आजचा 20वा दिवस आहे. CMचा फोन आला, त्यांचे नेते आले, त्यांचे PA आले, वारंवार त्यांना आश्वासन देत आहेत. गेल्या 40 ते 50 वर्षापासूनचा त्यांचा हा लढा आहे, तो नवीन पिढी म्हणून चंद्रकांत हजारे आणि अनिल बोरकर हे स्वतः व्यावसायिक असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून समाजासाठी आज 20वा दिवस त्यांचा आहे. आणि आज आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांच्या समाजाचे अनेक लोक तसेच अनेक ठिकाणाहून त्यांना पाठिंबा मिळत असताना देखील शासन त्यांच्याकडं गंभीरपणे पाहत नाही. अशा परिस्थितीत त्यांची तब्येत खालावलेली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आता हा लढा त्यांचा कधीपर्यंत राहणार आहे किंवा ह्याच्या पुढची त्यांची स्टेप काय. नमस्कार हजारे साहेब. नमस्कार गोळकर साहेब. हजारे सर, आता ह्या 20वा दिवस आहे, आपली प्रकृती खालावलेली, अशा परिस्थितीत आपलं पुढचं काय?
खरं तर गेल्या 1.5 महिन्यापूर्वी याच ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी आम्ही दोघांनी 16 दिवसाचं या ठिकाणी आमरण उपोषण हे आंदोलन केलं. त्यावेळेस जरा वाटलं की सरकार कसं तरी खरबडून जागं झालं काय, आणि काही मंत्र्यांसोबत, मुख्यमंत्र्यांसोबत 3 वेळेस या ठिकाणी बैठका झाल्या. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं, 10 ते 12 दिवसामध्ये आम्ही हा प्रश्न निकाली काढू आणि तुमची ST आरक्षणाची अंमलबजावणी आहे या संदर्भामध्ये सकारात्मक पाऊल उचलू, असं आमची बाबडी आशा होती की हे होईल. परंतु दिवसामागून दिवस निघून गेले आणि या मुख्यमंत्र्यांना व सर्व राज्यकर्त्यांना या आमच्या अधिकाराचा, हक्काचा विसर पडला. म्हणून आम्हाला पुन्हा परत त्यांच्यावर विश्वास न राहिल्यामुळं आम्हाला या ठिकाणी पुन्हा हे आमरण उपोषण आंदोलन या ठिकाणी करण्याची वेळ आली आहे. खरं तर सरकार हे असंवेदनशील आहे याची जाणीव आम्हाला झालेली आहे. थोडे दिवस या ठिकाणी बाकी आहेत.
आता तरी त्यांना जाग यावी. त्यांना सगळा अभ्यास आहे आमच्या या समाजाचा झालेला आहे. या आमच्या अधिकाराचा, घटनादत्त अधिकाराचा त्यांना सर्व काही माहिती आहे. फक्त आपली नियत चांगली ठेवा आणि आमचं जे अधिकार आहे तो आम्हाला द्या, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
हजारे सर, दोन वेळेस तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा डायरेक्ट फोन आला गोयकर सरांना आणि तुम्हाला, त्यांचं आणि तुमचं काय बोलणं झालं?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांना फोन केला काय आणि PMनं फोन केला काय, याच्यामध्ये फार कुठला मोठेपणा किंवा त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. एखादा साध्या सेवकांना जरी कुठल्या तरी जरी आमचं सर्टिफिकेट म्हणा किंवा आमची अंमलबजावणीचं जरी पत्र आणून दिलं आम्हाला, तरी आम्ही त्याच्यामध्ये समाधान आहोत. त्यांनी फक्त फोनवर गोड बोलण्याशिवाय एक एक पाऊल उचलत आहोत असं खोटं आश्वासन दिल्याशिवाय म्हणजे काम होत नाही ना, अंमलबजावणी होत नाही. म्हणून आम्हाला वाटतं की सगळं खोटे आश्वासन आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या काही फोनविषयी त्याच्याविषयी काही जास्त महत्त्व त्याच्यामध्ये वाटत नाही. त्यांनी आमचा अधिकार द्यावा एवढंच आम्हाला वाटतं.
अनिल सर, आपणही गेल्या 19 दिवसापासून उपोषणासाठी आहात. आपणही आणि हजारे सरांनी अनेक दिवसापासून इथं रॅली काढल्या, प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्व चॅनल्सला बाईट आहेत. तर अशा परिस्थितीत आपलं काय मत आहे? म्हणजे आज आपली तब्येत खालावलेली असताना देखील, आपल्याला बोलता येत नसताना देखील प्रशासन दखल घेत नाही, अशा परिस्थितीत आपलं काय प्रतिक्रिया आहे?
कसं आहे की गेली 60 ते 70 वर्ष झालं धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी लढतोय. या समाजानं आपल्या संविधानिक कायदेशीर हक्कासाठी 60-70 वर्षापासून लढा उभा केलेला आहे. अनेक वेळेला मोर्चे, टक्कल मोर्चे, निवेदने, नाही नाही ते अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने केली गेली. परंतु येथील राज्यकर्त्यांनी, येथील सत्ताधाऱ्यांनी या धनगर समाजाला तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, वेळोवेळी फसवणूक केली. म्हणून आम्ही आता एक शेवटचा मार्ग म्हणून मागच्या 2 महिन्याखाली याच ठिकाणी राजमाता, लोकमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये 16 दिवस आमरण उपोषण केलं होतं आणि त्याची दखल माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली. परंतु आम्हाला त्यावेळी त्या ठिकाणी अतिथीगृह बैठक झाली अतिथीगृह या ठिकाणी आणि ते आश्वासन दिलं गेलं की 15 दिवसामध्ये तुमचा प्रश्न निकाली काढू. आमच्या त्या ठिकाणी खिल्लारे कुटुंबियांचं अवैध असलेलं जात प्रमाणपत्र रद्द करावं ही एक प्रमुख मागणी होती आणि त्यानंतर धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही दुसरी मागणी होती. परंतु या मागण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या समोर सचिवाला आदेश दिले, परंतु प्रत्यक्षात 2 महिने झालं तरी काही त्याच्यावर कार्यवाही केली नाही असं आमच्या लक्षात आल्याच्यानंतर आम्ही परत याच ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्येच आम्ही, मी आणि माननीय चंद्रकांतजी हजारे साहेब आणि मी या ठिकाणी 9 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
आज या उपोषणाचा 20वा दिवस आहे. एवढी दुर्दैवी गोष्ट आहे की या लातूर जिल्ह्यातला एकही लोकप्रतिनिधी आम्हाला भेटायला आला नाही. आणि फक्त आता आपण म्हणल्याप्रमाणे एक दोन वेळेस CM ते फोन आलेले होते, परंतु त्याही ठिकाणी त्यांनी फारसं काही प्रतिसाद दिला नाही, आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. त्यांनी बोलले आणि फोन कट केला. म्हणजे एवढी दुर्दैवी अवस्था आहे. या ठिकाणी 2-4 दिवसापूर्वी इथं 4-5 हजार लोक आले होते. फार मोठं आंदोलन झालं. समाज आता अग्रेसिव्ह झालेला आहे. समाजाचा संयमाचा बांध फुटत आहे. आणि <clears throat> आमच्या जी मागणी आहेत प्रमुख ते की अवैध असलेलं धनगड नावाचं जे सर्टिफिकेट आहे, त्या सर्टिफिकेटमुळं 2 कोटी लोकांच्या ताटात माती कालवलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहेत ते धनगर आहेत. धनगड ही जात अस्तित्वहीन जमात आहे असं आम्ही कोर्टात सिद्ध केलं होतं. परंतु सरकारनं हे खोटे सर्टिफिकेट त्या ठिकाणी दाखल करून आम्हाला आरक्षण नाकारलं, आमची केस फेटाळली. म्हणून आम्ही ते आरक्षण, ते सर्टिफिकेट रद्द करावं म्हणून आमचे पंढरपूर येथील समाज बांधव त्यांनी पण त्या ठिकाणी 6 जणांनी 16 दिवस आमरण उपोषण केलं होतं. आता ते त्या ठिकाणी आयुक्त कार्यालय औरंगाबादला जाऊन बसलेले आहेत ते रद्द करण्याबाबत. परंतु त्याची कोण कुठल्या सहाय्यक आयुक्त संगीता चव्हाण म्हणायची नावाची ती मॅडम आहे, त्यांना 8 दिवस झालं टोलवाटोली करते, आज करू उद्या करू. ॲक्च्युअली वास्तविक पाहता त्यांना सरकारनं तसे आदिवासी विभागानं पत्र पण दिलेले किंवा हे अधिकार तुम्हाला समितीला दिलेले आहेत आम्ही रद्द करायचे आणि तुम्ही ते रद्द करा म्हणून असं लेखी दिलेलं असताना देखील ते ती कोणी मॅडम आहेत त्या संविधानिक पदाचा गैरवापर करून ते सर्टिफिकेट रद्द करत नाहीत. त्या ठिकाणी आमचे समाज बांधव बसलेले आहेत. आत्ता 2-4 दिवसापूर्वी.